नमस्कार. आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आपलं प्रकरण चाललंय 19वं, कथनी बिना करणी कौ अंग. आपण आज दोहे घेणार आहोत 1 ते 4. भाग आपला चाललाय 153वा. या प्रकरणात 4 दोहे आहेत. यात कबीरांनी सांगितलं आहे की नुसतं बोलण्यापेक्षा कर्म श्रेष्ठ आहे. जो मनुष्य केवळ बोलत राहतो, बोलल्याप्रमाणे स्वतः आचरण करत नाही, तो आवागमनाच्या फेऱ्यातून सुटतच नाही. उलट जो मनुष्य स्वतः न बोलता जे त्याला सांगायचं असतं ते तो आपल्या आचरणातून सांगतो, तो मनुष्य पापातून मुक्त होतो. एकूणच नुसतं पांडित्य काही कामाचं नाही आहे. आपण आता ऐकूयात पहिला दोहा.
मैं जान्यो पढ़िबो भलो पढ़िबा थै बल जोग. राम मानसो प्रीति करी भल भल निंदलो. मैं जान्यो पढ़िबो भलो पढ़िबा थै बल जोग. राम मानसो प्रीति करी भल भल निंदलो.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. पढिभो, पढिभो म्हणजे पुस्तकांचं वाचन, जोग म्हणजे योग. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की मी हे जाणून आहे की वेदशास्त्रांचं शिक्षण घेणं चांगलं आहे, पण योग साधना करणं हे वेदशास्त्रांच्या शिक्षणापेक्षा अधिक चांगलं आहे. पण जर ज्ञान होत नसेल, राम या अक्षरांवर प्रेम करावं, मग लोक भलेही निंदा करोत. वेदशास्त्रांचं शिक्षण घेणं वाईट आहे असं कबीरांना बिलकुल म्हणायचं नाही आहे. शिक्षण घेणं चांगलंच आहे. वेदशास्त्रांमधून परमात्म प्राप्ती कशी करून घेता येईल हे सांगितलेलं असतं, पण त्याचं नुसतं पुस्तकी ज्ञान काय कामाचं आहे? पुस्तक पाठ करून काही परमात्म प्राप्ती होणार नाही आहे. आणि म्हणूनच कबीर सांगतात की त्यापेक्षा योग साधन करणं चांगलं आहे. इथे योग हा शब्द पतंजल योग या अर्थाने वापरलेला नाही आहे, तर योग हा शब्द युज धातूवरून आलेला आहे. युज म्हणजे जोडणे, म्हणून योग म्हणजे जोड, ज्यामुळे प्रभूशी जोडता येईल अशी साधना करणं हे पुस्तकी ज्ञान घेण्यापेक्षा अधिक चांगलं आहे. मग असा कोणता योग आचरावा की ज्यामुळे प्रभूशी नातं जोडता येईल? कबीर सांगतात की राम नामावर प्रेम कर, म्हणजेच राम नाम घे, त्यामुळे परमात्मा प्राप्ती होईल. लोकांनी निंदा केली तरी परमात्मा प्राप्तीचा मार्ग सोडू नका. तुम्ही कसेही वागलात तरी लोक निंदाच करत असतात, तेव्हा आपला आपण योग्य मार्ग सुधारणं हेच हितकारक आहे. आता आपण ऐकूयात मराठी साखी.
माहित आहे भले ते शिक्षण त्या परी भला तो योग. प्रेम करी तू रामावरती निंदा करोत लोक. माहित आहे भले ते शिक्षण त्या परी भला तो योग. प्रेम करी तू रामावरती निंदा करोत लोक.
पुढचा दोहा ऐकूयात, दुसरा.
कबीर पढिबा दूर करी पुस्तक दे बहाई. 52 आखर शोधी करी ररय ममय चितलाई.
कठीण शब्दांचा अर्थ ऐकूयात. र रै म मै म्हणजे र आणि म या दोन अक्षरांवर. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की वेदशास्त्र शिकणं सोडून द्या, धार्मिक पुस्तकं सुद्धा पाण्यात सोडून द्या. 52 अक्षरं शोधून त्यातील फक्त र आणि म या दोन अक्षरांनाच लक्षात घ्या, म्हणजे फक्त रामनामामध्येच प्रेम लावा. वेदशास्त्र शिकून जर रामावर प्रेम निर्माण होत नसेल तर ते शिक्षण व्यर्थच आहे. असं नुसतं पढीक पंडित बनण्यापेक्षा शिक्षण न घेतलेले चांगले. म्हणून कबीर सांगतात की शिकणं सोडून द्या, वेदही पाण्यात सोडून द्या. वर्णमालेत एकूण 52 अक्षरं आहेत, त्यातील र आणि म या दोनच अक्षरांवर चित्त लावा, म्हणजेच रामावर चित्त एकाग्र करा. त्यामुळेच प्रभू प्राप्ती होईल. केवळ वेद शिकून वेद घोकून प्रभू मिळणार नाही आहे. तर आपण आता ह्याच दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
शिक्षण ठेवी दूर न तू वेद सोड पाण्यात. अक्षरे 52 शोधून त्यातील चित्त लाव रामात. शिक्षण ठेवी दूर न तू वेद सोड पाण्यात. अक्षरे 52 शोधून त्यातील चित्त लाव रामात.
तिसरा दोहा ऐकूयात.
कबीर पढिबा दूर करी आथी पढ्या संसार. पीडिन उपजी प्रीत सो तो क्यों करी करे पुकार. कबीर पढिबा दूर करी आथी पढ्या संसार. पीडिन उपजी प्रीत सो तो क्यों करी करे पुकार.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की वेदशास्त्रांचं अध्ययन करणं सोडून द्या. सारं जग शिकलेलं आहे, पण जर मनात भगवंतांच्या भक्तिप्रेमाची पीडा निर्माण झाली नाही तर केवळ भगवंतांचं नामोच्चारण करून काय लाभ होणार आहे? सर्वच लोक शिकतात, पण म्हणून त्यांना काही ईश्वर प्राप्ती झालेली दिसत नाही. मग ज्या शिक्षणाने ईश्वर प्राप्ती होत नाही अशा शिक्षणाचा काय उपयोग आहे? त्यासाठी राम हीच दोन अक्षरं शिकली पाहिजेत आणि त्यात सुद्धा प्रेम निर्माण झालं पाहिजे. नुसतं राम राम म्हणून ईश्वर प्राप्ती होणार नाही, तर रामाला भेटण्यासाठी जीवाची तळमळच झाली पाहिजे. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकणार आहोत.
शिक्षण थोडे दूर करतो सारे जे शिकते. प्रेम पीडा उपजत नाही काय करी शिक्षण ते. शिक्षण थोडे दूर करतो सारे जे शिकते. प्रेम पीडा उपजत नाही काय करी शिक्षण ते.
पुढचा दोहा ऐकूयात.
पोथी पढ पढ जग मुवा पंडित भयान कोई. एकही आखर पीव का पढे सुपंडित होई. पोथी पढ पढ जग मुवा पंडित भयान कोई. एकही आखर पीव का पढे सुपंडित होई.
अर्थ ऐकूयात दोह्याचा. या जगातील पंडित आणि धर्मग्रंथ वाचून वाचून मृत्यू पावलेत, पण कोणी पारंगत झालेला नाही आहे. परंतु जो राम शब्दातील एक अक्षरही शिकतो तो मात्र पंडित बनू शकतो. पोथ्यांवर पोथ्या कितीही वाचल्या तरी त्यामुळे खरा पंडित होता येत नाही. पंडा पंडा म्हणजे बुद्धी, आणि ज्याने ती प्राप्त केली तो पंडित. पोथ्या वाचणारा केवळ वाचिक पंडित पढीक पंडित झालेला आहे. त्याला खरी बुद्धी प्राप्तच झालेली नाहीये, कारण त्याला पोथी वाचून काहीही ईश्वर प्राप्ती झालेली नाहीये. त्यासाठी आपल्या प्रेमस्पद राम शब्दातील एक अक्षर जरी वाचलं असतं ना तर, आणि किंवा त्यांनी ते जाणून घेतलं असतं तर तो खरा पंडित झाला असता. थोडक्यात नुसत्या वाचिक पांडित्यावर कबीरांनी टीका केलेली आहे आणि प्रत्यक्ष प्रभुप्राप्ती करून देणाऱ्या शिक्षणाला प्राधान्य दिलेलं आहे. या दोह्यावरची आपण आता मराठी साखी ऐकूयात आणि या मराठी साखीबरोबरच आपला भाग आणि प्रकरण 19वं आपण इथे संपवणार आहोत.
पोथी वाची सारे जगपण पंडित नाही कोणी. प्रियतमाचे एकही अक्षर जाणे पंडित होई.
पोथी वाची सारे जगपण पंडित नाही कोणी. प्रियतमाचे एकही अक्षर जाणे पंडित होई.